लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आई, आई म्हणजे काय असतात तो? आई म्हणजे गुरु,
आई म्हणजे एक गोड मैत्रीण, आई म्हणजे सुख,
आई म्हणजे स्वर्ग, आई म्हणजे मंदिरातील उंच कळस,
आई म्हणजे अंगणातली पवित्र तुळस,
आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी पवित्र वाणी,
आई म्हणजे वाळवंटात असलेलं असं थंड पाणी, असं थंड पाणी.
असं म्हणतात की देव हा प्रत्येक जागेवर प्रत्येक जणासोबत राहू शकत नाही,
म्हणूनच तर त्यांनी आई बनवली.
मात्र आई ही प्रत्येकाजवळ प्रत्येक वेळेस राहू शकते,
म्हणूनच आई प्रत्येक पाशी राहते.
आई असेल सोबतीला तर विष सुद्धा अमृत होईल, आई असेल सोबतीला तर विष सुद्धा अमृत होईल, आई नसेल सोबतीला तर सावली सुद्धा चटके देईल.
आई आपल्या जीवनात खूप महत्वाची आहे.
आई आपल्या जीवनात खूप साऱ्या भूमिका पार पाडतात.
जो रोने पर भी अपने पास रहते हैं उसे पापा कहते हैं, जो रोने पर भी अपने पास रहते हैं उन्हें पापा कहते हैं.
जो रुलाकर खुद रो पड़े उसे और कोई नहीं,
बस एक माँ कहते हैं, बस एक माँ कहते हैं. तुम्हा सगळ्यांना आई आवडते ना?
आवडते काय? तर असेच आईवर प्रेम करणारे छोटे छोटे वर्ग पहिलेचे विद्यार्थी घेऊन येत आहे एक डान्स, ज्याचे बोल आहे Ekti Ekti ghabrlis ना वाटलंच होतं आई. Choreography by Kesar ma'am and Priyanka ma'am. तर होऊ द्या की तुमचा टाळ्यांचा गडगडाट.
एकटी एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्याच उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही, मी आहे शूर माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल अंधारात रडत बिडत बसेल. खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल अंधारात रडत बिडत बसेल. म्हणून आलो, म्हणून आलो आता काही घाबरायचं नाही. कुशीत घेऊन झोप मला म्हणजे काळजी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना.
बरं झालं आला सोन्या, काही खोट नाही. कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई. विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होतं. अंधार असतो फार मोठा, पिल्लू असत छोट. विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होतं. अंधार असतो फार मोठा, पिल्लू असत छोट. नाजूक नाजूक त्याचा जीव, नाजूक नाजूक मन. कोळी कात सोसेल कसे भविष्याचे घन. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल. मोठा होशील उडून जाशील तेव्हा काय होईल? कोण अशील कुठे अशील करशील काय तेव्हा? लहान होऊन कुशीमध्ये शिरशील काय तेव्हा? माझा आहेस अजून ये रे माझ्यापाशी राहा. अंगाईच्या कुशीमध्ये छान स्वप्न पहा. मोठी होतात मुलं, मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. कुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई.